आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पालखेड धरणात गाळ वाढल्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाणी पुरवठा करताना पूर्ण पाणी संचयाचा वापर होत नाही. परिणामी पिंपळगाव शहरातील पाणी पुरवठ्यावर परिणाम होतो. यामुळे धरणातील गाळ काढण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्राद्वारे ग्रामपंचायतीनं केली आहे. सन एकोणावीसशे पंच्याहत्तर साली नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील पालखेड बांधारा येथे धरण बांधण्यात आलं. त्याचा उपयोग निफाड, दिंडोरी, येवला तालुक्यातील शेती सिंचनासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी होतोय. सदर धरणाची उभारणी होऊन पन्नास वर्ष झाली असून सध्या धरणामध्ये गाळ साचून सातशे पन्नास दशलक्ष घनफूट पाण्याची क्षमता आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर गाळ साचल्यामुळे पाण्याची संचय क्षमता तीनशे पन्नास दशलक्ष पर्यंत कमी झाली आहे. त्यामुळे धरण लाभ क्षेत्रामध्ये उन्हाळ्यात पाण्याची टंचाई जाणवत असते. पालखेड धरणातून गाळ काढण्यास परवानगी दिल्यास संचय क्षमता वाढेल व सदरचा गाळ शेतकरी स्वतः घेऊन जातील. यामुळे शेतजमिनींचा पोतही वाढेल. यामुळे धरणातील गाळ काढण्यास परवानगी मिळावी अशा आशयाचं निवेदन सरपंच भास्करराव बनकर यांनी ग्रामपंचायत मार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाला देऊन मागणी केली आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.